नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
जिजाऊ सामाजिक व शैक्षणिक संघटना महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्यामार्फत टिटवाळा शहरात रुग्णवाहिका लोकार्पण करण्यात येण्याचा कार्यक्रम हेमांगताई पाटील यांच्या शुभ हस्ते पार पडला. जिजाऊ संघटनाकडून शिक्षण, आरोग्य, शेती, महिला सक्षमीकरण व क्रीडा हे पाच उपक्रम प्रामुख्याने गेली 15 वर्ष राबवित आहे. कोकणातील पाच जिल्ह्यात गावोगावी, शहरात हे उपक्रम राबवले जात आहे. तसेच आजवर जिजाऊ संघटनेतर्फे 15 रुग्णवाहिका सेवा लोकार्पणपर्यंत पोहोचवल्या आहेत. ही 16वी रुग्णवाहिका टिटवाळा शहरातील नागरिकांना लोकार्पण करण्याचा उपक्रम टिटवाळ्यात राबवला गेला. गरीब रुग्ण पैशाअभावी कुठेही दगावला कामा नये याकरता निलेश सांबरे यांनी सुसज्ज असे हॉस्पिटल सुरू केले आहेत. एखादा रुग्ण गरीब असेल व त्याला रुग्णवाहिकेची आवश्यकता असेल, त्याला दुप्पट तिप्पट पैसे द्यावे लागतात व पैशाच्या अभावी कधीकधी रुग्णवाहिका सेवा न मिळाल्यामुळे रुग्ण दगावला जातो. तर असे न होता गरीब व गरजू रुग्णासाठी रुग्णवाहिका उपलब्ध व्हावी म्हणून मोफत रुग्णवाहिका सेवा टिटवाळ्यामध्ये जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या वतीने लोकार्पण करण्यात आली. यावेळी हेमांगताई पाटीलसह जावेद शेख, जयश्री तरे, विजय देशेकर, संदीप तरे, संदेश ढोणे, गोपाळ पाटोले, महेंद्र अंभोरे, सागर हेगडे, अण्णा हिंदोळे, अरविंद जाधव, रजनी तरे, सुकन्या हातनकर, नम्रता ठाकरे, जितेंद्र करे, कुणाल किस्मतराव, शशिकांत जाधव, एकनाथ शिंदे, नरेंद्र तुपे, महेश जाधव, अनिल तरे, तुषार पाटील, तविश मनियार, विनय तरे, अजय तरे, नीरज शेलार, जयेश भोई, प्रणव तरे यांच्यासह जिजाऊ शैक्षणिक संघटनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
प्रथमतः मी सांगते की श्री गणेशाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या टिटवाळा या भूमीमध्ये आज सन्माननीय सांबरे साहेबांच्या अथक प्रयत्नांनी आज आमच्या या कल्याण तालुक्यातल्या ज्या ग्रामीण भागामध्ये अविरत सेवा देण्यासाठी ही जी आज ॲम्ब्युलन्सचे जे लोकार्पण झालेलं आहे, खरंच हा आनंद हा आमचा टिटवाळकरांसाठी नव्हे तर संपूर्ण कल्याण तालुक्यातल्या ग्रामीण भागासाठी आम्हाला ही म्हणजे ही एक आनंदाची ही बातमी आहे. आणि तसं जर पाहायला गेलं तर ही आज कुठे ॲक्सिडेंट झाला, कुठे कुठे काय अपघात झाला, तर आज अशा अवस्थेमध्ये प्रथमतः लोक काय करतात की पहिला मोबाईलने फोटो शूटिंग करतात. मला वाटतं हा संपूर्ण सारासार सांबरे साहेबांनी विचार केला आहे आणि त्या अनुषंगाने की हे असं फोटो सेशन करण्यातच बरेच जणांचे असे जीव गेलेले आहेत, तर असं कुठेतरी होऊ नये, तर मला आमच्याशी माझ्या रुग्णवाहिकेशी संपर्क करा, तुम्हाला तात्काळ आमच्याकडून ही सेवा उपलब्ध होईल आणि तुमचा हा जीव तात्काळ वाचवला जाईल आणि त्याचं कुठेतरी पुण्य मला आणि माझ्या संपूर्ण जिजाऊच्या सामाजिक संस्थेच्या परिवाराला मिळेल. हा आनंद हा मला या भूतलावरच मिळवायचा आहे. आणि सांबरे साहेबांच्या कामाच्या बाबतीत जर म्हणायला गेलं तर मला वाटतं जन्मणाऱ्या मुलापासून ते वृद्धत्वापर्यंत त्यांनी इतकी कटाक्षाने त्यांनी जी काळजी घेतलेली आहे, आजच्या काळामध्ये आपल्या परिवारामध्ये सुद्धा असं कोणी काळजी घेणार नाही इतकी सांबरे साहेबांनी घेतलेली आहे. आणि त्यांचं मला खरंच वाखाणण्याजोगं वाटतं की महात्मा गांधीजींनी एक असं वाक्य म्हटलेलं आहे, आपल्याला हाताची जर मूठ का वळवायची असेल तर त्याला 5 बोटं ही एकत्र यावी लागतात, तेव्हाच ती हाताची मूठ वळवली जाते. आणि सांबरे साहेबांनी हे त्यांच्या संघटनेतून त्यांनी ही जी अविरतची त्यांनी जी एक फळी उभारलेली आहे, या माध्यमातून सांबरे साहेबांनी ही वज्रमूठ जी उभी केली आहे आणि ही वज्रमूठ मला वाटतं अधिकाधिक बळकट होईल नक्कीच. ह्या मला वाटतं आता ताईंनी सांगितलं की ही 16वी रुग्णवाहिका आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे काम त्यांचं इतकं सुंदर चालू आहे की तिथे विरोधक सुद्धा त्यांना विरोध करणार नाही. आणि खरंच आहे, मला असं वाटतं की सांबरे साहेबांना कोणती उपमा द्यावी. गांधीजींनी एक अजून असं एक वाक्य म्हटलं होतं, ज्यावेळेस टिळकांचं जेव्हा निधन झालं तेव्हा त्यांनी एक असं वाक्य म्हटलं होतं की असा मोहरा झालाय पुढे न कधी होणार. तसं मी सांबरे साहेबांच्या बाबतीत असं म्हणते की असा मोहरा झाला नाही पुढे कधी न होणार. आणि सांबरे साहेब हे महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगात दर्जात राहणार. मी सांबरे साहेबांच्या पुढील भवितव्याच्या वाटचालीसाठी अनेक अनेक शुभेच्छा देते आणि मला इथे बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी आयोजकांची आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज आपण येथे टिटवाळा कल्याण ग्रामीणमध्ये आपण आज जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था महाराष्ट्र संस्थापक माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेब यांच्या माध्यमातून आज आपण येथे रुग्णवाहिका लोकार्पण आयोजित कार्यक्रम केला होता आणि त्या कार्यक्रम संपन्न झाला. का जेणेकरून आपली संस्था गेली 15 वर्ष शिक्षण, आरोग्य, शेती, महिला सक्षमीकरण आणि क्रीडा हे 5 प्रामुख्याने कार्यक्रम उपक्रम गावोगावी राबवते. असे आपले कोकणातले 5 जिल्ह्यामध्ये जवळजवळ ही 16वी आपली रुग्णवाहिका आहे, त्याच आपण इथे लोकार्पण केलेलं आहे. त्याचं की दादा सांगतायत की नाही, माझा गरीब रुग्ण कुठेतरी दगावता कामा नाही, त्याच्याकडे पैसे अभावी आणि त्याच्यासाठीच आपण धडपोलीला मोठं सुसज्ज हॉस्पिटल आहे, तर तिथे पोटातले असलेल्या बाळापासून आजोबांपर्यंत उपचार होत आहेत. आपण रुग्णवाहिनी का एखादा रुग्ण जर सिरियस असला आणि त्याची परिस्थिती नसते तर तिथे आपल्याला दुप्पट चौपट पैसे मोजावे लागतात आणि तो रुग्ण तिथे दगावता कामा नये म्हणून आपण आज इथे रुग्णवाहिनी केलेली का जास्तीत जास्त त्या इथल्या परिसरातल्या रुग्णांनी त्याच्यातला लाभ घ्यावा हे मी त्यांना आव्हान करेन. आपली संस्था ही कुठे म्हणजे निःशुल्क मोफत हे उपक्रम सर्व पूर्ण कोकणात राबवते. आपले संस्थापक माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेब कुठे हप्ते वसूल करत नाही, पावत्या फाडत नाही, फंडिंग घेत नाही, स्वतःच्या स्वकमाईतून केले जाते, सेवाही केली जाते. तर जेणेकरून माणूस म्हणून जन्माला आलो तर एक माणसासारखं आपल्याला वागता आलं पाहिजे आणि ही सेवा माणसांसाठी प्रत्येक लोकांपर्यंत, गरिबापर्यंत पोहोचवण्याचं काम ही संस्था करत आहे. तर नक्कीच सर्व रुग्णांनी परिसरातील ज्यांना माहिती आहे त्यांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही सेवा, शिक्षण, आरोग्य ही सेवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशी पोहोचवता येईल त्यासाठी नक्कीच प्रयत्न करावे.
मी सौ रजनी संदीप तरे. आज आपल्या इकडे निलेश सांबरे साहेबांच्या थ्रू मी कार्यक्रम झाला, रुग्णवाहिका सेविकाचा आपण लोकार्पण केलेलं आहे. जसं ताईंनी सांगितलं की आपण हा जो कार्यक्रम करतो तो सांबरे साहेबांच्या आशीर्वादाने त्या रुग्णवाहिकेचं जे लोकार्पण केलं त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आजपासून काही जर गरज असेल तर आपले कॉन्टॅक्ट्स करावे आणि तिचा सेवेचा लाभ घ्यावा.
आम्हाला ही एक सेवा मिळाली आहे ना, त्याच्याबद्दल आम्हाला खूपच आनंद झाला आहे. आणि ही सेवा अजून कुठे मिळालीच नव्हती म्हणजे, आणि आम्ही त्याच कार्यक्रमात आम्ही उतरलो आहे सगळे.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना हेच सांगू शकते आम्ही, ही सेवा तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि तुम्हाला आम्ही सहकार्य करू.
Bureau report, Indian TV news, Titwala. Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या वार्ड क्रमांक 108 अडवली ढोकोली प्रभागात विकास कामाचा शुभारंभ पार पडला. प्रभागातील नागरिकांच्या शुभहस्ते या रस्त्याचा कामाचा शुभारंभ श्रीफळ वाढून पार पडला. यावेळी प्रभाग नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभागाचे स्थानिक नगरसेवक कुणाल पाटील यांनी वेळोवेळी केलेल्या पाठपुरावामुळे कल्याण ग्रामीणचे आमदार राजू पाटील यांच्या सहकार्याने 1 कोटी 75 लाख रुपयांचा निधी मंजूर केला गेला. त्याबद्दल नागरिकांनी नगरसेवक कुणाल पाटील यांचे खूप खूप आभार मानले. शेवटी प्रभागाच्या कुठल्याही समस्या असो, एक नगरसेवक या नात्याने कुणाल पाटील यांची सातत्याने ती सोडवण्यासाठी धडपड असते. तसेच या प्रभागातून भेडसावणाऱ्या रस्त्याच्या मुख्य समस्येवर माजी नगरसेवक कुणाल पाटील यांनी आमदार राजू पाटील यांच्याकडे वेळोवेळी केलेल्या पाठपुरावामुळे आमदार निधी 1 कोटी 75 लाख रुपये मंजूर झाला आणि रस्त्याच्या कामाला शुभारंभ झाला. त्यामुळे प्रभाग नागरिकांनी कुणाल पाटील यांचे आभार मानले.
नमस्कार, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपले लोकप्रिय माननीय आमदार श्री राजूदादा पाटील आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांचे लाडके स्थानिक नगरसेवक माननीय श्री कुणालदादा दिनकर शेठ पाटील यांच्या सतत पाठपुराव्याच्या मागे लागून राजूदादांच्या आणि सर्व जनतेची काळजी घेताना कुणालदादांनी या रस्त्याच्या आज जसे काका ढाब्याचा रस्ता केला, तसेच निर्मला पार्क, नीलम शाळा पासून संपूर्ण परिसरात आतमध्ये गावापर्यंत हा रस्ता जाणार आहे. तो निधी त्यांच्याकडनं राजूदादांकडून, त्याचबरोबर संपूर्ण कार्यकर्ते त्यांची टीम सर्व मागे लागून 1 कोटी 75 लाखाचा निधी आज मंजूर केलेला आहे.
आणि लवकरात लवकर आज भूमिपूजन झालेलं आहे आईंच्या हस्ते सर्व मित्रमंडळ, कार्यकर्ते, महिला मंडळ, सर्व मुले, लहान मुले यांच्या सर्वांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम आज झालेला आहे भूमिपूजनाचा. आणि उद्यापासून या रस्त्याचे काम सुरू होईल. त्याचबरोबर सर्व नागरिकांना दादांचा असाच साथ राहील. दादांना कार्याच्या आणि त्यांच्या पुढील कार्यकर्त्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. त्याचबरोबर पुढील जी कामं आहेत आपले, आता पुढील पावसाळा आहे, गटारीची कामं, लाईटची कामं, त्याचबरोबर तुमच्या अजून काही दुरुस्तीची कामं, जी काही आपल्या परिसरात जी काही अडचणी असतील ती सर्व, आणि पाणी असो, काही सुविधा, काही अडचणी असतील, सातत्याने कुणालदादा तुमच्या बरोबर आहेत आणि सदैव राहतील आणि स्थानिक आहेत. सर्वांनी त्यांचा लाभ घ्यायचा आहे आणि सर्वांनी त्यांच्या पाठीशी राहायचं आहे. धन्यवाद.
अडवली येथे जे भूमिपूजन झालेलं आहे, त्या कामाला सुरुवात होणार आहे. त्या कामामुळे इथल्या नागरिकांना खूपच दिलासा भेटणार आहे. आणि मी सर्वप्रथम कुणालदादा पाटील आणि स्थानिक आमदार राजू पाटील यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि प्रभागामध्ये त्यांनी इथून पुढे अजून असेच मूलभूत सुविधांचे कामं लवकरात लवकर करून द्यावे आणि नागरिकांना दिलासा द्यावा, त्याबद्दल मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
Principal New Gurukul English High School and Junior College. जैसे कि ये जो हमारा एरिया है, ये बहुत दिनों से रास्ते और गटर के लिए बहुत परेशान था, पानी जाम होता था यहाँ पे जो है। तो हम लोग कुणाल दादा पाटिल और हमारे माननीय आमदार श्री राजू पाटिल साहब के हम बहुत आभारी हैं कि उन्होंने पहले टप्पे में काका ढाबा से गणेश चौक तक और दूसरे टप्पे में गणेश चौक से हमारे स्कूल तक ये रोड का काम शुरू कराया है। उसके लिए हम पूरे नागरिकों की तरफ से उनके बहुत बहुत आभार व्यक्त करते हैं। और अगले टप्पे में इसके आगे तक भी काम हो जाएगा पूरा, ताकि सारे लोगों को अच्छा हो जाए। खास ध्यान बताना चाहूँगा कि रोड बनने के बाद भी यहाँ की जो मेन समस्या है वो है जल भराव। नाले के बारे में भी सब कुछ सोचे और नाला का पानी कहाँ से निकलने वाला है आगे, जरा उसके बारे में कुछ प्रयोजन करें ताकि लोगों को आसानी हो सके। क्योंकि यहाँ पर लोग इतना डूबता है ना, कमर तक पानी डूबता है और लोग ठेले के ऊपर पार करते हैं यहाँ से जो है। तो रोड के साथ में नाला भी बहुत ज़रूरी है, उसके ऊपर साफ ध्यान।
Bureau report, Indian TV news, Kalyan. Kalyan पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या विकास निधीतून प्रभाग क्रमांक 7 आंबिवली गाव इथे विकास कामाचा शुभारंभ पार पडला. आंबिवली गावचे शाखा प्रमुख रोशन चौधरी यांच्या पाठपुराव्याने हा विकास कामाचा निधी आमदार विश्वनाथ भोईर यांच्या विकास निधीतून दिला गेला. प्रभागातील हनुमान मंदिर ते HR जिमपर्यंत बंदिस्त गटार तयार करणे या कामासाठी 25 लाखाचा निधी व प्रभागातील कुळदैवत परिसरात पायावाटा तयार करण्याच्या कामासाठी 25 लाखाचा निधी व भैयावाडी परिसरात पाण्याची पाईपलाईन टाकणे या कामासाठी 25 लाखाचा निधी, हनुमान मंदिरापासून अस्मिता नगरपर्यंत बंदिस्त गटार व सिमेंट रस्ता तयार करणे या कामासाठी 25 लाखाचा निधी असा 1 करोड रुपयाचा निधी आमदार विश्वनाथ भोईर यांच्या विकास निधीतून आंबोली गावाच्या विकासासाठी शाखाप्रमुख रोशन चौधरी यांच्या पाठपुराव्यामुळे उपलब्ध झाला.
रोशन चौधरी यांच्या पाठपुराव्याला यश आले असून रोशन चौधरी हे समाजकार्यात नेहमी तत्पर असतात. कुठल्याही समस्या नागरिकांच्या सोडवण्यासाठी त्यांची धडपड चालू असते. तसेच आंबिवली गावचा विकास करण्याचा ध्यास असल्यामुळे शाखाप्रमुख रोशन चौधरी यांच्या पाठपुराव्याला यश आले व प्रभागात विकास कामाचा शुभारंभ झाला.
विष्णू पाटील, सागर शेठ, आमचे राम तरे, रमण तरे आणि सगळ्यात जास्त त्रास देणारा रोशन आणि हरिभाऊ कुठे आहेत? <laughs> कसं आहे, आपल्या आपल्या माणसाकडेच आपण लोक मागत असतो. जो आपला माणूस असतो त्याच्याकडे मागणं हा त्या माणसाचा हक्क असतो, कारण दुसरी कोणाकडे मागणार? मग आपल्या माणसाकडे नाही मागणार तर कोणाकडे मागणार? परंतु हे गाव आता एक विषय निघाला, पाटील साहेब बोलले की तिकडे कल्याण शहरामध्ये मला सांगतात की तू आमचा आमदार नाही आहे, तू त्या अटाली, वडवली, मोहना त्या भागाचा, मांडा टिटवाळा त्या भागाचा आमदार आहे. पाटील साहेब तुम्ही सांगितलं ते खरं आहे, इकडचा बॅकलॉग आपल्याला भरून काढायचा आहे, कारण कुठेतरी समतोलपणा यायला पाहिजे. शहरामध्ये मोठमोठे रस्ते झालेले आहेत, एकदम गल्ली मध्ये सुद्धा रस्ते झालेले आहेत, गटर झाले, सर्व गोष्टी झालेल्या आहेत, उद्यानं आहेत तिथे, म्हणजे तो भाग डेव्हलपमेंटच्या दृष्टीने पुढे गेलेला आहे. आणि जेव्हा प्रचारासाठी फिरत होतो त्यावेळेस ह्या सर्व गावांची अवस्था माझ्या डोळ्यासमोरून जात होती. अनेक ठिकाणी धड रस्ते नव्हते, गटर वाहत होते, चालायला पायवाट नव्हती, अनेक गोष्टी होत्या. त्याच्यामुळे कुठेतरी समतोलपणा राखला पाहिजे. कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये ही गावं आहेत आणि ही गावं कल्याण डोंबिवली महापालिकेत असून मागे का? तर त्याचं कारण असं होतं की नगरसेवकांना अपुरा निधी होता आणि अपुरा निधी असल्यामुळे ज्या लोकांच्या अपेक्षा होत्या ते नगरसेवक पूर्ण करू शकत नव्हते. आणि अशा वेळेला आपण सर्वांनी एक चांगला निर्णय घेतला, आपला आमदार म्हणून आपण सर्वांनी मला निवडून दिलं. त्यानंतर माझं कर्तव्य होतं की प्रत्येक भागामध्ये त्या ज्या सोयीसुविधा असतील, जे जनतेला पाहिजे, ज्या जनतेच्या प्राथमिक गरजा असतील त्या पूर्ण करण्यासाठी आपण झटलं पाहिजे. सुरुवातीच्या काळामध्ये 2-2.5 वर्ष कोविड होतं, म्हणजे मला वाटतं शपथविधी झाल्यानंतर एक महिन्यांनी लगेच कोविड चालू झाला. 2.5 वर्ष कुठल्याही प्रकारचा निधी, कारण सर्व पैसे जे महाराष्ट्र शासन हे करत होता ते सुद्धा महापालिका नगर, तेव्हापासून खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या विकासाला चालना मिळाली. आणि मग त्यांनी प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये त्या त्या आमदारांना जसा पाहिजे तसा म्हणजे भरघोस निधी, कारण आपल्याकडं आता आपण त्या 4-5 दिवसामध्ये 20 करोड होते, पण 1 करोडचं काम काही कारणास्तव कॅन्सल झालं. म्हणजे जसं आपल्याकडं असतं ना, जमिनीचा मी जागा देणार नाही, माझ्या जागेतून न्यायचं नाही, त्यामुळे एक काम कॅन्सल झालं. 19 करोडच्या कामांचं भूमिपूजन आपण 3 दिवस झाले करतोय. पूर्ण 38 प्रभागामध्ये, प्रत्येक 38 प्रभागामध्ये एक ना एक काम, काही ठिकाणी 2 कामं, काही ठिकाणी 3 कामं, तुमच्या एका आंबिवली गावामध्ये 4 कामं, म्हणजे अशा पद्धतीने ज्या गरजा माझ्या पुढं रोशन असतील, बुवा असतील, विष्णू पाटील वगैरे सर्व यांनी जे मांडल्या होत्या माझ्याकडे, त्याच्यातल्या जास्तीत जास्त पूर्ण करण्याचा प्रयत्न केला.
Bureau report, Indian TV news, Ambivli.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.